तो आम्ही भजन म्हणण्याकरता गेलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी एक कैलास गोविंदा बोराडे यो येऊन तिथे पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये बसत होता. आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंग्या अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला. महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलेला यो तुम्हाला सहीन होतो का? आम्हाला यो सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही. याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी यो ऐकत नव्हता. उघडा होऊन बोंगळा होऊन यांना महादेवाची छेडछाड केली आहे, देवी देवताचा अपमान केला. हे तुम्हाला मान्य आहे का? यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या या आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे. हिंदू धर्माचा अपमान केला यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती. एवढा यो घाण घाण तिटी विचित्र कामं करत होता तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही.
महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे हा महादेवाच्या मंदिरात येऊन दारू पिऊन येऊन त्या ठिकाणी महादेवाच्या नंदीवर बसून आपली स्वतःच्या पेंडीची चेन उघडून घाण घाण कृत्य तो त्या ठिकाणी महिलांसमोर करत होता. बाजूला महिलांचे भजन चालू होते. असे घाण कृत्य त्याचे त्या ठिकाणी चालत असल्याने त्याला तो तो त्या ठिकाणी असे घाण घाण कृत्य करत होता. महादेवाच्या पिंडीवर जाण्याचा प्रयत्न करत होता आणि तो म्हणे की मी महाकाल आहे, या महादेवाच्या काय पाया पडत्या, माया पाया पडा, माझ्या लिंगाच्या पाया पडा, असं तो त्या ठिकाणी म्हणत होता.
आई, काय सांगाल? पारध पोलीस स्टेशनला आला तुम्ही, काय मागणी आहे तुमची, काय सांगाल, काय नाव?
आम मोना संगीता वीरांगना जोड.
हं. काय प्रकरण आहे?
आम्ही ना शिवरात्रीच्या रोजी भजनाला गेलतो महादेवाच्या मंदिरात.
हं.
आम्ही तिथे भजनं म्हणत होतो.
हं, हं.
तिथे तो कैलास आला, दारू पिऊन आला का कसा त्याचा ठाव, पण भोंगळा होता, नंगा होता.
हं.
त्यांना त्या नवनाथ घरी नव्हता. नवनाथ दोडावर त्यांना कारण आरोप केला, तिथं नवनाथ नव्हताच. हा, आणि त्या देवावर चालतं का आपलं सारखं सांगा बरं? असं असं भोंगळं होणं, मुतणं, आपण तरी मुतू का त्या देवावर? हा, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. विनाकारण पाप केलं त्यांच्या नवनाथवर, विनाकारण पाप केलं.
माझं नाव आहे आन्वा. येथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या अ, होत्या. अ, तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत न नंग अवस्थेत आला व अ, महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अ, अस अस अस्वेल अस्वेल चाळे करू लागला अ, व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज मै- महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे अ, ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केलं जातं. या- याच्याबद्दल मला अ, प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कड कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना अ, न्याय द्यावा.
कोणावर कारवाई करण्यात यावी, काय नाव?
कैलास बोराडे.
आणि आन्व्यामध्ये जे प्रकरण झालं ते खूप वेगळ्या दिशेला गेलं. माता भगिनीचा अपमान त्या ठिकाणी केला गेला. मंदिरामध्ये खूप अशा घाण घाण शिव्या दिल्या गेल्या. तरी माझी विनंती आहे की असं कृत्य होऊ नये, कुठंतरी असं चुकीची गोष्ट कुणी करू नये. माझी एवढीच विनंती आहे की आपण मीडियाच्या माध्यमातून त्याची चौकशी करावी व त्यांना अटक करावी.
कोणाला अटक करावी?
कैलास बोराडे या माणसाला आपण अटक केली पाहिजे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. जो माणूस त्या ठिकाणी नव्हता त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला दाखल केला गेला, तीनशे सातची केस त्याच्यावर टाकल्या गेली. तरी माझी विनंती आहे मीडियाच्या माध्यमातून आपण त्याची सकल चौकशी करावी आणि नवनाथ पाटील यांना न्याय मिळवून द्यावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवावर मंदिर आहे. मंदिरावर तिथे कैलास बोराडे दारू पिऊन येत होता. तिथे धिंगाणा घा घालतो आणि तो तिथे नंदीवर अ, बसलेला होता समोर आणि नंदीला चेन काढून तो असा दोन्ही तांगड्याच्या मध्ये घेत होता आणि घाण घाण शिव्या देत होता. न बया महिलाला सगळ्याला म्हणत होता की माझ्या द- महादेव मी आहे, महाकाळ मी आहे, माझ्या अ, पाया पडा, महादेव मीच आहे, माझ्याच पाया पडा. आणि हा कैलास बोराड्यावर गुन्हा झालाच पाहिजे, नाही तर आम्ही आवाज उ- उठू.